नाही येत तुमचा.
मंडळी, आता महालक्ष्मीचं द- दर्शन घेऊन चाललोय घरी. तर हे बघा, प्रसादी वगैरे घेतली आहे.
प्रसादी
वरचं दाखव प्रसादी.
प्रसादी घ्या.
प्रसादी काय घेतलास?
पेढे घेतलेले.
पेढे. पेढे तू एकटा खाणार की घरी देणार?
घरी देणार सर्वांना.
घरी देणार. घरी प्रसादीसाठी पेढे, मी पण पेढे घेतलेत. नमस्कार मंडळी, माझं नाव राज ठुकरूळ, पुन्हा एकदा स्वागत करतो मी कोकणी राज या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, सगळ्यांचं नवीन व्हिडिओ स्वागत. तर आज आपण जाणार आहोत मुंबईची प्रसिद्ध देवी महालक्ष्मी देवीच्या मंदिराकडे जाणार आहोत. कारण संडे आहे, म्हणजे रविवार आहे, त्यामुळे म्हटलं जाऊन येऊया. तर मी आणि माझा मित्र दोघेजण आम्ही चाललोय महालक्ष्मी मंदिराच्या ठिकाणी. म्हणजे दोन मिनिटावर मंदिर आहे, तर म्हटलं इथूनच ब्लॉग वगैरे चालू करूया. मंडळी, या ठिकाणी येण्याचं कारण म्हणजे आता आपली कोणती ट्रॉफी चालू आहे? चॅम्पियन चॅम्पियन ट्रॉफी फक्त देव देवीला मा- सांगायचं, म्हणजे देवीला बोलणार आहे आमची चॅम्पियन ट्रॉफी परत भारतात येऊन देत.
हा, चॅम्पियन.
म्हणजे दरवर्षीप्रमाणे जसा वर्ल्ड कप आला तसाही चॅम्पियन ट्रॉफी पण जिंकून देत, हीच मागणी आहे देवीकडे. आणि घरचं काही काय सांगायचं असेल ते सांगायचं, सुख समृद्धी सगळ्यांना भरभराटी देव आणि माझ्या यूट्यूब इन्स्टा फॅमिलींना सर्वांना सुखात ठेवून दे महालक्ष्मी आई. तर मंडळी, चाललोय आता महालक्ष्मी आईच्या दर्शनाला. चला मंडळी, महालक्ष्मी मंदिर या साईडला दुकानं लागले आहेत, इकडे पण दुकानं आहेत. तिकड तिकडून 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 येणार आहेत.
मुंबईला आणली आता.
या साईडला फुलं वगैरे लावलेत. म्हणजे या साईडला टिका वगैरे लावतात. पण लावले या महालक्ष्मी आईचा. या साईडला भाविक चाललेत दर्शन घेऊन, मागची साईड आहे. आणि ह्या ठिकाणी मनाची जी इच्छा असते ना ती सांगायची देवीला आणि इथे पैसे लावायचे. ते चिटकले की देवी पावते असं. हे बघा, इकडे आजीने लावलेत.
आता आम्ही मंडळी आता बाहेर चाललोय दर्शन वगैरे घेऊन. तर प्रणय साहेब आहे आपल्यासोबत, प्रणय पवार. बघूया आता बाहेर पण आपल्याला समुद्रावर जाऊया की नको, जायचंय समुद्र चौपाटीला पण जायचंय, जवळच आहे इथून.
हा, समुद्रावर जायचंय की.
तर चाललोय आता, भजन वगैरे पण चालू आहे या साईडला. हे बघा, हे हनुमंताचं मंदिर आहे. या साईडला दुकान आहेत. आणि महालक्ष्मी देवीला प्रिय असणारं कमळाचं फूल आणि देवीचे मुकावट मुकावटे वगैरे लागलेत या ठिकाणी.
पिंजर बिंजर सर्व.
परत तिकडे साड्या वगैरे, इकडे पण मुकावटे. म्हणजे या मुकावटे म्हणजे ज्या आपल्याकडे काय असतं ते गुरुवार असतात ना, ते गुरुवार बिरुवार, त्यासाठी लोक म्हणजे ह्या देवळा म्हणजे असे मुकावटं खूप वापरतात आमच्या गावाला पण आणि सगळीकडे, म्हणजे ऑल सगळ्या ठिकाणी हे असे मुकावटं देवी वगैरे बसवतात गुरुवारच्या ठिकाणी.
हा, गुरुवार
त्याच्यासाठी खरेदी करण्यासाठी मुकावटे वगैरे देवीचे लागले. परत ह्या साईडला फुलं आहेत, गोंडे हार आहेत
पेढ प्रसाद घे.
या ठिकाणी. मंडळी चाललोय आता, दर्शन वगैरे झालंय करून आणि वाजले सात, म्हणजे दर्शन आम्हाला दहा मिनटं, दहा किती मिनटं झाली, दहा पंधरा मिनटं, म्हणजे किती मिनटं लागली दर्शन घ्यायला, पंधरा मिनटं, पंधरा मिनटं जरा फ्रेश वगैरे झालो, पंधरा वीस मिनटं लागली दर्शन घ्यायला.
दहा मिनिटं झाली, पंधरा मिनिटं लागली.
म्हणजे जास्त मोठी ला रांग नव्हती कारण रविवार होता त्यामुळे. नाहीतर डेली सोमवार मंगळवारचं तर मला वाटतं खूपच लाईन लागणार, अर्धा तास तरी ला जाणार दर्शनाला.
संध्याकाळ.
तर ह्या ठिकाणी
ओम सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके.
दक्षिणा दे. तर मंडळी दिया वगैरे लावलेलं आहे.
जाऊ जाऊ
दक्षिणा भेटले, आशीर्वाद चांगला, चांगली बायको भेटून दे.
दक्षिणा दिली आहे. हा,
प्रणय साहेबांना काय बोललं सांगितलं, देवीला काय सांगितलं महालक्ष्मी आईला?
देवीला बघू आता आपलं नाही येत तुमचा
मंडळी आता महालक्ष्मीचं द- दर्शन घेऊन चाललोय घरी. तर हे बघा, प्रसादी वगैरे घेतले आहे.
प्रसादी
वर्ष दाखव प्रसादी.
प्रसादी घ्या.
प्रसादी काय घेतलास?
पेढे घेतलेले
पेढे. पेढे तू एकटा खाणार की घरी देणार?
घरी देणार सर्वांना.
घरी देणार. घरी प्रसादीसाठी पेढे, मी पण पेढे घेतलेत. तर मंडळी चला आता व्हिडिओ संपवायची वेळ झाली आहे. तर मंडळी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवरती कोण नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. परत इन्स्टा I D पण माझी सांगतो, मी कोकणी राज ही पण इन्स्टा I D आहे. फेसबुकला पण मी कोकणी राजच आहे. तर मंडळी कोणाला माहीत नसेल तर फॉलो करा तिथे पण. तर मंडळी चला भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा. बाय.
Bye bye बाय बाय.
पोर बाय कर, बाय कर, बाय. चला बाय. आणि डायरेक्ट मंडळी आता गावालाच भेटू, कारण व्हिडिओ पण करायचा टाइम भेटत नाही मला.
आता शिमगा येतो.
आता शिमगा येतोय, कोकणी माणसांचा सगळ्यांचा लाडका शिमगा.
शिमगा आवडता सण शिमगा.
तर मंडळी शिमगा तुम्हाला डेली व्हिडिओ बघायला भेटेल. तीन चार व्हिडिओ बनवणार आहे शिमग्याच्या. होळीची एक पहिली स्टार्टिंगची व्हिडिओ बन बनवणार आहे. तर मंडळी चला डायरेक्ट गावच्याच व्हिडिओला भेटू डायरेक्ट. तर मंडळी टाटा बाय. तर मंडळी आपल्याला महालक्ष्मीचं म्हणजे दर्शन वगैरे घेऊन झालंय महालक्ष्मी आईचं. मुंबईची महालक्ष्मी म्हटल्यावर जागृत देवस्थान, जसं मुंबादेवी आहे मुंबईमध्ये तशी मुंबईची महालक्ष्मी पण प्रसिद्ध आहे मुंबईमध्ये. तर मंडळी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा आणि चॅनलवरती कोण नवीन असेल तर नक्-, नक्की सबस्क्राईब करा. तर मंडळी भेटूया अशा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा.